सिन्नूर ग्रामपंचायतमध्ये सेवेवर नसणाऱ्या ग्रामसेवकाकडून रजिस्टरमध्ये उतारे नोंद, सरपंच कल्पना सोनकांबळे यांची चौकशीची मागणी. अक्कलकोट तालुक्यातील सिन्नूर ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसेवक उपस्थित नसताना मागील ग्रामसेवक व क्लार्क यांनी संगनमताने 8 नंबर रजिस्टरमध्ये उतारे नोंद केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाई करण्याची मागणी गावच्या सरपंच सौ कल्पना सोनकांबळे यांनी पंचायत समिती अक्कलकोटचे गटविकास अधिकारी शंकर कवितके यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. सरपंच सोनकांबळे यांनी दिलेल्या निवेदनानुसार मागील ग्रामसेवक सादिक वळसंकर व क्लार्क शिवपुत्र जेवर्गी यांनी अधिकार नसतानाही अनेक जागांची नोंद रजिस्टरमध्ये केली. यासाठी ग्रामस्थांकडून पैसेही घेण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. 14 ऑगस्ट रोजी स्वतः सरपंच कार्यालयात उपस्थित असतानाच वळसंकर यांनी मनमानी पद्धतीने नावे रजिस्टरमध्ये नोंदवल्याचा आरोप त्यांनी केला आहे. सेवाकाल संपलेले ग्रामसेवक व क्लार्क ग्रामपंचायत कार्यालयात मनमानी कारभार कसा काय करू शकतात, हा सरळ सरळ माझा अपमान असून जातीवादाला खतपाणी घालणारा प्रकार आहे, असा सवाल सरपंच सोनकांबळे यांनी केला आहे. त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. अन्यथा पंचायत समिती अक्कलकोट कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशाराही सरपंचांनी दिला आहे.
ಸುಮ್ ಕುಂದ್ರ ಸಾಹೇಬ್ರ, ಸುಮ್ ಕುಂದ್ರ. ನೀವು ಇವ್ರು ಮಾಡೋದು ಹಾ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕೆಲ್ಸಕ್ಕೆ ಬಂದಕ್ಕೆ ಅವ್ರ ಕೆಲಸ ಮಾಡೋತ್ ನೀ. ಈಗ ಯಾವ ಗ್ರಾಮ ಸೇವಕ ಬರ್ತಾನೆ ನೋಡ್ತೀನಿ ನಾನು.
ಹೇಳಿ
ನಮಸ್ಕಾರ ನಮಸ್ಕಾರ ಸಾಹೇಬ್ರ.
ಹ್ಞೂ.
ಇದು ಏನೇ ಮಾಡಿ ಮುಂಜಾನೆ ಒಂದು.
ಕರ್ನಾಟಕದವ್ರಿ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ಸ್.
ಮತ್ತೆ ಇವ್ರ ಅಪ್ಪನ ಹೆಸರಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಾಗ ಒಂದು ಇದು ಆಧಾರ್ ಕಾರ್ಡ್, ಇದು ಎಲೆಕ್ಷನ್ ಕಾರ್ಡ್ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಲ್ರಿ ಒಂದು.
ರಹಿವಾಸಿ ತಕೊಂಬರ್ಲ.
ಎಲ್ಲಿ ತರಬೇಕ್ರಿ?
ತಹಸೀಲ್ದು.
ಇಲ್ಲಿ ಅಕ್ಕಲ್ ಹೊಡ್ರಿ.
ಹಾಂ.
ನೀವೇ ಮಾಡ್ರಿ, ಏನೇ ತೋರಂಗಿರೋದ್ರಿ. ಅವ.